भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत एकता दौड उत्साहात पार पडली. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत एकता दौड उत्साहात पार पडली. या दौडीद्वारे राष्ट्रीय एकात्मता, ऐक्य आणि सामूहिक शक्तीचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आला. सकाळी 7 वाजता तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभापासून दौडीला प्रारंभ झाला. मार्गक्रमण मधला मारुती, कोंतम चौक, माणिक चौक मार्गे होत विजयकुमार देशमुख यांच्या वीरा पाटील व्यापारपेठ येथील कार्यालयासमोर दौड संपन्न झाली. कार्यक्रमास बाबूराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाबाबत माजी नगरसेवक किरण देशमुख म्हणाले, एकता दौडीचा उद्देश नागरिकांमध्ये राष्ट्रीय ऐक्य व देशभक्तीची भावना दृढ करणे हा आहे.
वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने रन फॉर युनिटी या पद्धतीने या ठिकाणी भारताला एकत्रित करण्याचं वल्लभभाई पटेलजींचं मोठं योगदान आहे. भारताला एकात्मतेचा संदेश देण्यासाठी मोदीजींनी त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी सर्व भारतीय आपण एक आहोत या संदेशासाठी सर्व देशभरात युनिटी रन हा आयोजन करण्यात आलेला आहे. आज सोलापूर शहर उत्तरच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक यांच्या वतीने या ठिकाणी बलिदान चौकापासून मोठ्या प्रमाणात या मॅरेथॉनचं आयोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी आशा करतो की हा युनिटी रनच्या माध्यमातून आपण सर्व लोक जाती धर्म या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एक आहोत.
दौडीत नागेश भोगडे, अमर पुदाले, सचिन कुलकर्णी, देवीदास चेळेकर, गणेश साखरे, सिद्धार्थ मंजेली, सुजित चौगुले आदींनी सहभाग नोंदवला. एकता आणि देशभक्तीचा जयघोष करत या दौडीने शहरात प्रेरणादायी वातावरण निर्माण केले.